नमस्कार, मी स्वाती पाटील आणि आजचा जो व्हिडिओ आपला असणार आहे तर कार्बोहायड्रेटचे जे फूड आहे ते कोणते आहेत, कार्बोहायड्रेट खावे की नाही, ते चांगले आहेत की वाईट आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत. तर आता बघा, आपल्या शरीराला तीन गोष्टींमुळे एनर्जी मिळत असते, फॅट, प्रोटीन आणि कार्बोहायड्रेट. काही लोक म्हणतात कार्बोहायड्रेट खाल्ल्याने आपलं वजन वाढतं तर कार्बोहायड्रेट खायचेच नाही, पण असं नाही आहे. तुम्ही कार्बोहायड्रेट खाऊ शकता, पण ते खाण्याची पद्धत आहे, ते योग्य प्रमाणात आपण हे खाल्ले पाहिजेत. कार्बोहायड्रेट खाण्याचे फायदे काय आहेत ते आपण पहिले बघूया. तर तो एनर्जीचा खूप मोठा स्रोत आहे. त्यानंतर कार्बोहायड्रेटमध्ये फायबर हे खूप प्रमाणात असतात. त्यानंतर त्याच्यामध्ये फायबर असल्यामुळे आपली जी पचनशक्ती आहे ती सुधारण्यास मदत होत असते. कार्बोहायड्रेट बंद केले तर काय होईल? तर हे बघा, पूर्णतः कार्बोहायड्रेट आपल्याला बंद करायचे नाही आहेत, कारण आपल्याला त्याच्यातनं फायबर मिळतं, त्याच्याने आपली पचनशक्ती सुधारते, मग कशाला ते बंद करायचे? योग्य प्रमाणात ते आपल्याला घ्यायला पाहिजे. पण जर काही तुमची हेल्थ कंडिशन असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने किंवा तुमची डायटिशियन न्यूट्रिशन असेल त्यांच्या सल्ल्याने तुम्ही कार्बोहायड्रेटचा आहार कमी जास्त तुमच्या आहारामध्ये हा करू शकतात. मग कुठले कार्बोहायड्रेट टाळले पाहिजे? तर साखर, मैदा ह्या ज्या गोष्टी, साबुदाणा याच्यातनं बाकी काही न्यूट्रिएंट आपल्याला मिळत नाही, कॅलरीज जास्त असतात, त्यामुळे हे जे कार्बोहायड्रेट आहे ते खाणं आपण टाळलं पाहिजे. काही जण झिरो कार्ब्स डाएट करतात. जर तुमच्या शरीरातनं कार्ब्स पूर्णतः बंद आपण केले खाणं तर आपल्या शरीराला एनर्जी मिळणार नाही, ग्लुकोज मिळणार नाही आणि आपल्या शरीरामध्ये थकवा आपल्याला त्याचा हा जाणवेल. तर आपल्या शरीरातल्या कुठल्याही बॉडी पार्टला काम करण्यासाठी ग्लुकोजची गरज असते. जर ग्लुकोजच मिळणार नाही तर मग तो शरीराचा जो बॉडी पार्ट आहे तो काम करणं कमी गतीमध्ये काम करायला तो लागेल. उदाहरणार्थ आपल्या ब्रेनला काम करण्यासाठी ग्लुकोजची गरज असते. जर आपल्या ब्रेनला ग्लुकोज नाही मिळणार तर मग काय होणार? आपण गोष्टी विसरणार, आपल्याला जे आपण वाचन करणार किंवा काही गोष्टी आहेत त्या आपल्या लक्षात नाही राहणार, कारण त्याला ग्लुकोज मिळणार नाही तर तो व्यवस्थित काम करणार नाही. तुमच्या शरीराला किती कार्बोहायड्रेटची गरज आहे हे जाणून घेण्यासाठी तुमच्या जवळच्या डायटिशियनला तुम्ही नक्की भेट द्या आणि तुमचं किती कार्बोहायड्रेटची रिक्वायरमेंट तुमच्या शरीराला आहे दिवसभरातनं हे तुम्हाला तिकडे जाऊन समजेल. आणि जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की कोणत्या वस्तूमध्ये, पदार्थामध्ये किती कार्बोहायड्रेट आहे तर तुम्ही मला इकडे कमेंट करा, मी तुम्हाला त्याचं उत्तर नक्की देईल. बऱ्याच लोकांचे समज गैरसमज आहेत ते आता दूर करून घेऊयात. तर पहिला प्रश्न असा आहे की कार्बोहायड्रेट शरीरासाठी चांगले नसतात, ते वाईट असतात. कार्बोहायड्रेट हे शरीरासाठी अजिबात वाईट नसतात.
तर तुम्ही ते कुठल्या प्रतीचे कार्बोहायड्रेट खाता आहेत, क्वालिटीचे, त्याच्यावर ते डिपेंड असतं. म्हणजे गहू, ज्वारी, बाजरी हे जर तुम्ही खाल्ले तर ते चांगले कार्बोहायड्रेट आहे, ते शरीराला तुम्हाला काही त्रास देणार नाही. पण तरीसुद्धा हे तुम्हाला अगदी प्रमाणामध्ये हे खायचं आहे. दुसरा प्रश्न असा आहे की कार्बोहायड्रेटमध्ये फायबर नसते. तर बघा, आजकाल लोकं काय आहेत ना, बाहेरून गव्हाचं पीठ आणतात किंवा घरी जरी आपण गहू चक्कीवर जाऊन दळून आणले तरी घरी जेव्हा आपण पोळ्या बनवतो, चपाती बनवतो, तेव्हा ते पीठ चाळणीने गाळून घेतो आपण. तर गाळल्यामुळे काय होतं, त्याचं जे फायबर आहे ते वरच राहतं आणि ते आपण कणिक मळताना त्याच्यात ते टाकत नाही, तर त्याच्यातलं फायबर हे निघून जातं. तर आता हे जे सगळे धान्य आहेत त्या धान्यांमध्ये कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट हे सगळे धान्य आहेत, तर त्याच्यामध्ये चांगल्या प्रतीचं फायबर हे असतं आणि ते फायबरच आपण काढून टाकतो तर मग आपल्या शरीराला त्याचा काही फायदा होत नाही, फायबर मिळत नाही. म्हणून हा गैरसमज आहे की कार्बोहायड्रेटमध्ये हे फायबर नसतं. तिसरा प्रश्न आहे की कार्बोहायड्रेट खाल्ल्याने वजन वाढतं. तर त्याचं उत्तर आहे हो, कार्बोहायड्रेट खाल्ल्याने वजन वाढतं. पण कुठले कार्बोहायड्रेट, जसं साखर, मैदा हे जर तुम्ही खाणार तर नक्कीच तुमचं वजन हे वाढणार. त्यामुळे साधे कार्बोहायड्रेट आपल्याला हे खायला पाहिजे. दुसरा प्रश्न असा आहे की कार्बोहायड्रेटमध्ये ग्लुटन असतं. तर बघा, ग्लुटन म्हणजे काय, तर गहू, मैदा याचं जे पीठ आहे, कणिक आहे, ते तुम्ही भिजवून ठेवलं, भिजवून ठेवल्यानंतर ते जे कणिक आहे थोड्या वेळानंतर ते असं ताणलं तर ते ताणण्यात म्हणजे असं ताणलं जाईल तुम्हाला ते पीठ. तर जे पदार्थ असे ताणले जातात तर त्याच्यामध्ये हे ग्लुटन असतं. तसंच तुम्ही ज्वारी, बाजरी हे जर पीठ तुम्ही भिजवून ठेवलं, नंतर ते जर तुम्ही असं ताणून बघितलं तर ताणलं जाणार नाही, तर त्याच्यामध्ये ग्लुटन हे नसतं. पुढचा प्रश्न असा आहे की प्रोटीन कार्बपेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. तर बघा, दोघांचं एक वेगळं महत्त्व आहे, दोघं देखील महत्त्वाचे आहे आणि प्रत्येकाचं एक सेपरेट महत्त्व आहे. तर आता बघा, प्रोटीन आपण का खातो, आपले मसल्स बिल्ड करण्यासाठी, आणि कार्ब का खातो, एनर्जी आपल्याला मिळावी म्हणून आपण कार्ब खातो. जर आपण फक्त प्रोटीन खाल्लं, आपले मसल्स हे बिल्ड केले, तर मसल बिल्ड झाल्यानंतर आपल्या शरीरामध्ये एनर्जीसाठी आपण कार्बोहायड्रेट खाल्लेच नाही आहे, तर मग आपण काम तर करणार आहे, आपलं शरीर वर्क करणार आहे, तर मग शरीर एनर्जीसाठी कुठून घेणार एनर्जी, मसल्समधून घेणार. मग जर तुम्ही कार्बोहायड्रेट नाही खाल्ले तर आपला हा मसल जो आहे तो लॉस होतो. त्यामुळे दोघे गोष्टी आपल्याला मेंटेन ठेवायला हव्यात. आता बघा, सिम्पल कार्ब असतात आणि कॉम्प्लेक्स कार्ब असतात, हे कार्बोहायड्रेटचे प्रकार आहे. आता सिम्पल कार्ब म्हणजे काय, तर जे शुगरी पदार्थांमधून आपल्याला हे मिळत असतात, जे खाल्ल्यानंतर आपल्या शरीरामध्ये लवकर एनर्जी, शुगर ही प्रोड्यूस होते, ब्लडमध्ये जाते, ग्लुकोज जातं आणि आपल्याला लवकर एनर्जी मिळते आणि तेवढ्याच लवकर ती एनर्जी डाऊन देखील होते. आणि कॉम्प्लेक्स कार्ब म्हणजे काय, की आपण जर एखादा पदार्थ खाल्ला तर आपल्याला जी एनर्जी आहे ती जास्त काळ आपण टिकवून ठेवू शकतो आणि आपला ब्लड शुगर लेवल जो आहे तो देखील आपला हा नॉर्मल राहतो. सिम्पल कार्ब जे आहे ते इझिली डायजेस्ट होतात आणि कॉम्प्लेक्स कार्ब जे आहे ते डायजेस्ट व्हायला टाईम घेतात, म्हणून आपला ब्लड शुगर लेवल हा नॉर्मल राहतो.